की जे माणिकराव जगताप, हंड्रेड पर्सेंट माणिकराव जगताप म्हणजे काँग्रेस असा विषय नव्हता. काँग्रेस म्हणून माणिकराव जगतापची निर्मिती झाली होती.
विचार केला तर काँग्रेस सोबतच महाविकास आघाडीची परिस्थिती तुम्हाला निवडणुकीच्या अनुषंगाने पोषक वाटते का आणि किती उमेदवार आपण उभे केले गेले?
आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून पहिले तर आम्ही नगराध्यक्षासाठी बंटी पोटफुरे पोटफुरेंना उमेदवारी दिलेली आहे आणि पाच काँग्रेस आणि एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटाकडून असं टोटल सहा कॅ सहा कॅन्डिडेट आम्ही आणि एक नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट दिलेला आहे. आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की आमचा कॅन्डिडेट हा शंभर टक्के निवडून येतील.
महाडमध्ये काँग्रेस म्हटलं तर स्वर्गीय माणिकराव जगताप असं आतापर्यंत गणित पाहायला मिळालं आहे, पण जगताप कुटुंब आता काँग्रेस सोबत नाही, याचा या निवडणूक निवडणुकीवर काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, अजिबात नाही. कारण ते आता तुम्ही हा जो मुद्दा घेतला की जे माणिकराव जगताप, हंड्रेड पर्सेंट माणिकराव जगताप म्हणजे काँग्रेस असा विषय नव्हता. काँग्रेस म्हणून माणिकराव जगतापची निर्मिती झाली होती. काँग्रेस पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि एक मोठा समंदर आहे. असे बरेचसे लोक काँग्रेस पक्षाने तयार केले, त्यातलाच एक माणिकराव जगताप असं तुम्ही बोलू शकता. आणि आम्ही पण ते मान्य करतो, कारण महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमदार झाले होते. आणि आता परिस्थिती काँग्रेस म्हणजे काँग्रेसमध्ये एक समंदर आहे आणि समंदरमधून काय लोक जर बाहेर गेली तर याचा अर्थ नाही की काँग्रेस पक्ष संपून जाईल. काँग्रेस पक्षाला मूल ह्याच्यापेक्षा मोठे मोठे धक्के लागले, पण काँग्रेस पक्ष एवढा मोठा पक्ष आहे की त्याला कोण कधीही हवी संपवू शकत नाही.
जर का आता आपण पाहिलं तर महाड नगरपरिषद मिळवण्यासाठी एकीकडे आमदार भरत गोगावले तर दुसरीकडे खासदार सुनील तटकरे आपली पूर्ण ताकद पणाला लावताना दिसत आहे. साम दाम दंडभेद अगदी सगळंच या निवडणुकीत पाहायला मिळते. अशा परिस्थितीत तुम्ही कशाच्या आधारावर टिकाव टिकाव धरला असं तुम्हाला वाटतंय?
आम्ही जनतेच्या आधारावर आहोत. आम्हाला साम दाम दंडभेदची सगळी तयारीची गरजच नाही. जनतेचा पाठिंबा महाविकास आघाडीच्या बरोबर आहे.